नाही कुणाच्या बापाच अरे अलकोट जय अल्लाह अरे अलकोट जय अल्लाह अरे आरक्षण आमच्या हक्काच नाही कुणाच्या बापाच अरे सरकारचं करायचं काय खाली मुलग वर पाय अरे सरकारचं करायचं काय खाली मुलग वर पाय गेल्या पाच दिवसापासून मी मुख्यमंत्र्यांना दहा दिवसात दहा लाख मेल पाठवायचे धनगर समाज बांधवांचे अशी मोहीम हाती घेतली होती आता या मोहिमेचे पाच दिवस पूर्ण झालेत या पाच दिवसात मुख्यमंत्री साहेबांना साडेपाच लाख मेल धनगर समाज बांधवांनी पाठवले आहेत तरी सुद्धा अजून मुख्यमंत्र्यांचं काहीही आम्हाला हालचाल दिसणार मुख्यमंत्र्यांना घाम फुटल्यासारखं वाटाना मुख्यमंत्र्यांना घाम फुटाना मुख्यमंत्री साहेबांना सांगतोय हे दहा दिवस झाल्यानंतर दहा लाख मेल पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की एकतर तुम्हाला याच्यावरती कारवाई करावी लागती म्हणजे ती कारवाई अशी की धनगर समाजाचा एस टी प्रश्न अंमलबजावणी लागतोय तुम्हाला असा नाहीतर जर समजा हे तुम्ही केलं नाही तर माझ्या अंतयात्रा तरी निघणार या ठिकाणून हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय मुख्यमंत्र्यांना बारामती येथे ज्यावेळेस धनगर समाजाचा अमर उपोषण सुरू होतं त्यावेळेस देखील जे आत्ताचे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस त्यांनी त्या त्याच त्या वेळेस शब्द दिला होता की जर आमचं युतीचं सरकार आलं तर धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण देऊ मग आता कुठं तर त्या गोष्टीचा विसर पडल्यासारखं वाटतंय का, का। नक्की नक्की तुम्हाला व्हिडिओ द्यावायला नाही मी ना, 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 तुम्हाला व्हिडिओ दावतो हे देत असताना आम्ही अतिशय स्पष्ट केलेलं आहे की काही लोक असा प्रचार करत की आदिवासींचं आरक्षण कमी करून पाठवली नाही तर आमचं आता या ठिकाणी दोन हजार चौदाच्या अगोदर सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना धनगर समाजावर झालेला अन्याय दिसत होता परंतु आता सत्तेत बसल्यापासून देवेंद्र फडणवीस साहेबांना धनगर समाजावर होणारा अन्याय दिसत नाही देवेंद्र फडणवीस साहेबांना माझं आहे दोन हजार चौदा साली धनगर समाजाने तुम्हाला प्रचंड बहुमताने निवडून आणलं तुम्हाला सत्तेत बसवलं तुम्ही सत्तेत बसवणाराचा केसाने गळा कापला आहे धनगर समाज हे तुमचं कृत्य उघड्या डोळ्याने पाहत आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन मध्ये मतदान मध्ये तुम्हाला धनगर समाज निश्चित तुमची जागा दाखवून देणार हे लक्षात ठेवा धनगर समाजाच्या आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे दीपक बोराडे यांनी सुद्धा लावून धरलेला आहे अद्यापपर्यंत सरकारकडनं कोणतीच हालचाल झालेली दिसून येत नाही आणि आता सुद्धा आपण जे ईमेलची मोहीम हाती घेतलेली आहे यातून तरी कुठेतरी सरकारला जाग येईल असं वाटतंय का निश्चित सरकारला जागी नाही असं वाटतंय कारण दहा लाख मेल करणं महाराष्ट्रातून सोपी गोष्ट नाही मुख्यमंत्र्यांना बी आता दहा लाख मेल गेल्यानंतर आता पाच लाख गेले तर अजून पाच सहा लाख राहिली ती पाच लाख अजून मेल गेल्यानंतर मुख्यमंत्र्याला देखील जाग येणार मुख्यमंत्र्याला देखील कळणार किंवा मेंढपाळाचं पोरग सर्वसामान्य धनगराचं पोरग जाग झाले आणि जाग नाही आली तर माझ्या मृत्यूनंतर मुख्यमंत्र्याला जाग येणार निश्चितपणे आता आपण ज्या प्रमाणे सांगत आहात की आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे याआधी सुद्धा महादेव जानकर असतील गोपीचंद पडळकर असतील ह्या धनगर समाजातील प्रमुख नेत्यांनी लावून धरला होता परंतु आता त्या ते सर्व आरक्षणाचा मुद्दा सोडून हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच आता कुठेतरी भांडत आहेत बोलत आहेत आणि हिंदू धर्मच कुठेतरी ह्या सर्व धोक्यात आहे अशा प्रकारचं आता त्यांचं सगळं सुरू आहे मग आता कुठं धनगराचा आरक्षणाचा मुद्दा बाजूला पडलाय किंवा त्या कुठेतरी सरकारला ही सेफ ठेवण्याची त्यांची धनगर समाजात खिळी नेत्यांची खिळी सुरू आहे असं काय नाही साहेब देखील त्या दिवशी जालनाला उपोषणा त्या पाठिंबा मोर्चा लावते आणि जानकर साहेब पण धनगर समाज आरक्षणाच्या बाजूने आजपर्यंत त्यांची भूमिका आहे त्यांच्याबद्दल बोलावं एवढा मी मोठा नाही एकदम आंदोलन तुमचं सुरू आहे या आंदोलनाची जर प्रशासनाने दखल नाही घेतली तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे या आंदोलनाची दहा दिवसानंतर प्रशासनाने जर दखल नाही घेतली तर मी आत्महत्या करून घेणार आहे माझा जीव संपवणार आहे एकतर मुख्यमंत्र्यांना याच्यावरती काहीतरी कारवाई करून धनगर समाजाचा धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटवा लागतोय आणि तो असा जेअर काढावा लागतोय की यष्ट अनुसूचित जमाती जमातीमध्ये जे धनगड नाव आहे या धनगड नावाऐवजी धनगर वाचावे असं साधा सोपा यार काढत आहे ही केंद्राकडे जायची गरज नाही